श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यंदा 27 नोव्हेंबर रोजी दत्त नवरात्र सुरू झाले असून 4 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीला समाप्त होईल. या काळात हे कवन म्हणा. अनेकांना या कालावधीत दत्त उपासना म्हणून गुरुचरित्राचे वाचन करावेसे वाटते, परंतु त्यासाठी पुरेसा वेळ, संबंधित नियम या गोष्टींचे पालन करता येईलच असे नाही. अशा वेळी मनोभावे केलेली दत्त प्रार्थनासुद्धा गुरुचरित्र वाचनाची अनुभूती देईल. अनुसयेच्या सुता दत्ता तुझाची रे आसरा, सद्गुरुराया तुझ्या कृपेचा सतत वाहू दे रे झरा. कपटवेष धरुनी गुरु तुम्ही अत्री घरी आले, पतिव्रतेच्या पुण्याईने बाळ तिथे झाले. भक्तासाठी जन्मही तुमचा भक्ता उद्धारा. वांजेची ती भक्ती पाहुनी दिदले संततीला, दुग्ध फोडिले भिक्षेसाठी वृद्धची महिषाला. वेल उपटोनी कुंभ अर्पिला भक्ताला द्विजवरा. अन्न अल्पची तुझ्या कृपेने सहस्त्र द्विज जेविले. मूर्ख ब्राह्मणा भुवनेश्वरीला ज्ञान प्राप्त झाले. अष्टही रूपे दीपवाळीला दाविले शिष्यवरा. अल्पमतीने पुष्प गुंफिले साक्ष पटाया जरा. विनवू अनंता दर्शन द्यावे जोडूनी आपले करा. अंत नका हो बघू नका मुळी या हो या स्तवरा. अशा तऱ्हेने मित्रांनो, ज्या भक्तांना गुरुचरित्र वाचण्याची आस आहे पण वेळ नाही, त्यांनी केवळ एकदाच हा झरा म्हटला तरी डोळ्यासमोरून सर्व अध्याय झरझर एखाद्या चित्रपटाप्रमाणे येतील आणि वाचण्याचे अपूर्व समाधान लाभेल आणि पुण्यही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कृतज्ञतेने भरल्या हृदया, शीश झुकवून ठेवितो पाया, अगणित वंदन तुझ सद्गुरुराया. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.